नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, Eco Club for Mission Life अंतर्गत आपण शाळा स्तरावर, विद्यालय महाविद्यालय स्तरावर, शाळेमध्ये, शाळेच्या परिसरामध्ये वृक्षारोपण केलेले आहे. तसेच एक पेड मॉ के नाम 2.0 अंतर्गत आपण आईसोबत झाड लावताना किंवा वृक्षारोपण करताना सेल्फी सुद्धा काढलेली आहे आणि ती अपलोड सुद्धा केलेली आहे. त्याचे प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला मिळालेले आहे. परंतु आपल्या शाळेने या उपक्रमांतर्गत सहभाग घेतल्यामुळे आपल्या शाळेचे सुद्धा प्रमाणपत्र तयार झालेले आहे. आपल्या शाळेचे प्रमाणपत्र विविध प्रकारच्या स्पर्धामध्ये आपल्याला उपयुक्त ठरू शकते. म्हणून आपल्या शाळेचे प्रमाणपत्र कसे मिळवायचे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, आपण सर्वप्रथम गुगल किंवा क्रोमवर जाऊ. या ठिकाणी गेल्यानंतर ecoclub.education.government.in किंवा इको क्लब हा शब्द जरी आपण टाकला तरी Eco Club for Mission Life अशा प्रकारचे आपल्याला दिसेल. यावर मी क्लिक करतोय. या ठिकाणी बघा, ही पहिलीच वेबसाईट आपल्याला दिसेल. या ठिकाणी बघा, Eco Club for Mission Life या ठिकाणी पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी बघा, हे जे झाड दिसत आहे आपल्याला, मोठा वृक्ष, मोठे वृक्ष जे दिसत आहे, याच्या मोबाईलच्या वरच्या बाजूला उजव्या साईडला त्याच्या तीन रेषा दिसत आहे. या ठिकाणी लॉग इनचं बटन आहे. याला लॉग इनच्या बटनवर मी क्लिक करतोय. आपण सुद्धा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो, क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, क्लिक केल्यानंतर स्कूल लॉग इन, तर आपल्याला स्कूल लॉग इन या ठिकाणी काम करायचं आहे. मी स्कूल लॉग इन यावर क्लिक करतोय. स्कूल लॉग इन यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी बघा, स्कूल लॉग इन झूम करून दाखवतोय. या ठिकाणी UDISE code, आपल्या शाळेचा UDISE number टाकून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू म्हणायचं आहे. समोर कंटिन्यू बटन आहे. मी आपल्या शाळेचा UDISE क्रमांक टाकून घेतो. आपण सुद्धा टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी UDISE number टाकलेला आहे. आता कंटिन्यू म्हणत आहे. आपण सुद्धा कंटिन्यू म्हणायचं आहे.
कंटिन्यू म्हटल्यानंतर या ठिकाणी शाळेचा UDISE number आहे, त्याच्याखाली पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी खाली कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट म्हणायचं आहे. आता मी पासवर्ड सुद्धा टाकलेला आहे, UDISE number सुद्धा टाकलेला आहे आणि या ठिकाणी कॅप्चा सुद्धा टाकलेला आहे. आता मी सबमिट म्हणतोय, आपण सुद्धा सबमिट म्हणायचं आहे. ही जी हिरवी पट्टी दिसते तिथे सबमिटचं बटन आहे. या ठिकाणी मित्रांनो, सबमिट म्हटल्यानंतर या ठिकाणी शाळेचं नाव आलेलं आहे, UDISE number आलेला आहे आणि या ठिकाणी "Congratulation, you have successfully uploaded the notification", म्हणजे जो मसुदा होता आपण इको क्लबचा, तो सुद्धा आपण अपलोड केलेला आहे. आणि या ठिकाणी बघा, एकूण कार्यक्रम संख्या, उत्पादित कापणीची रक्कम, आढळलेल्या लीकची संख्या, यानंतर आपण किती वृक्षाचं वृक्षारोपण केलेलं आहे ती संख्या या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर गोळा केलेला कचरा, गोळा झालेल्या प्लास्टिक कचऱ्याचे प्रमाण, ही सर्व माहिती या ठिकाणी दिसत आहे. परंतु आपल्याला आपल्या शाळेचं प्रमाणपत्र काढायचं आहे, म्हणून आपल्याला डाउनलोड certificate यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मी यावर क्लिक करून घेतोय, आपण सुद्धा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपण शाळेमध्ये जे वृक्षारोपण केलेलं आहे किंवा मुलांनी आपल्या आईसोबत जो सेल्फी काढलेला आहे झाड लावते वेळी, तर असे किती विद्यार्थ्यांनी हे कार्य केलेलं आहे, तर यामध्ये आपल्या शाळेचा संपूर्ण सहभाग दिसून येत आहे. तर अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी प्रमाणपत्र प्राप्त होते. आपण वरच्या साईडला जाऊन या ठिकाणाहून भाषा सुद्धा चेंज करू शकता आणि या ठिकाणी आपल्याला ज्या भाषेमध्ये प्रमाणपत्र पाहिजे त्या भाषेमध्ये आपल्या शाळेचं प्रमाणपत्र मिळू शकता. या ठिकाणी बघा, शाळेचं नाव दिलेलं आहे आणि एक पेड माँ के नाम 2.0 अभियान में उल्लेखनीय सहभागिता हेतु प्रदान किया जाता है. इस अभियान के अंतर्गत विद्यालय ने परिसर एवं समुदाय में वृक्षारोपण कार्यक्रम का सफल आयोजन किया. विद्यालय के इस प्रयासों ने प्रकृति के प्रति सजग उत्तरदायित्व एवं सतत विकास की भावना को सशक्त रूप से अभिव्यक्त किया है. यह पहल.
Mission life, lifestyle for environment की भावना का उत्कृष्ट उदाहरण प्रस्तुत करती है. आणि या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा UDISE number आहे आणि आपण लावलेले किती झाडं आहेत त्याची संख्या सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. रोपित पौधों की संख्या 59 दिसत आहे. तर या ठिकाणी मोबाईलच्या खालच्या बाजूला आपल्याला हे प्रमाणपत्र हिंदीमध्ये पाहिजे असेल तर हिंदीमध्ये मिळेल, इंग्रजीमध्ये पाहिजे असेल तर इंग्रजीमध्ये मिळेल, मराठीमध्ये पाहिजे असेल तर मराठीमध्ये सुद्धा मिळेल. या ठिकाणी खाली बघा, डाउनलोड इमेज, इमेजमध्ये पाहिजे असेल तर इमेज मिळेल आणि डाउनलोड ॲज PDF, PDF मध्ये पाहिजे असेल तर PDF मध्ये मिळेल. मी डाउनलोड इमेज म्हणतोय. आपल्याला सुद्धा इमेजमध्ये हवे असेल तर इमेजमध्ये मिळू शकता. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रमाणपत्र डाउनलोड झालेलं आहे. याला मी ओपन करतोय आणि या ठिकाणी बघा, इमेजमध्ये प्रमाणपत्र ओपन झालेलं आहे. आपण सुद्धा अशा प्रकारे आपल्या शाळेचे प्रमाणपत्र मिळू शकता. आणि आपण किती झाडाचे वृक्षारोपण केले, आपण शालेय विद्यार्थी, विद्यार्थ्याचे आई वडील, सॉरी, विद्यार्थ्याची एक पेड मॉ के नाम म्हणजेच विद्यार्थ्यांनी आपल्या आईसोबत घेतलेला सेल्फी, शालेय विद्यार्थी, विद्यार्थ्यांनी आपल्या आईसोबत घेतलेला सेल्फी, तसेच आपण शाळा व परिसरात किती झाडांचे वृक्षारोपण केले, एकूण आपल्या शाळेचा सहभाग किती, याविषयी आपल्या शाळेचे प्रमाणपत्र यशस्वीरित्या मिळू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.